नमस्कार, मी पौर्णिमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण करणार आहोत मुंबई स्टाईल चिकन रस्सा. त्यासाठी लागणार साहित्य चिकन, कांदा, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण. सो इझी. सो बघा, आता एका पातेल्यामध्ये सगळे मसाले भाजून घेऊया. सॉरी, मी तुम्हाला धने दाखवायचे विसरले, पण त्यात थोडे मूठभर धने ॲड केलेत मी, अर्धी मूठ असेल मे बी माझ्या. आणि त्यात मग खोबरा, कांदा आणि धने छानपैकी खमंग असं होईपर्यंत भाजायचं. त्यात मी खसखस ॲड केले. खसखस यासाठी की भाजीला थिकनेस यावा, फ्लेवर छान येतो. आणि दुसरी मोठी गोष्ट म्हणजे आई खसखस टाकते भाजीत म्हणून मी पण टाकते. चला तर मग तोपर्यंत चिकनची उकड काढून घेऊया छानपैकी. कोणी चिकनला कच्चंच म्हणजे मॅग्नेट केलेलं असतं चिकन, त्यामुळे त्याला कोणी फोडणी देतात तसंच. सगळ्या भागातल्या सग सगळ्या पद्धती वेगवेगळ्या आहेत पण आणि सगळ्यांच्या टेस्ट त्या त्या पद्धतीनुसार लाजवाब आहेत. तर चला आज आपण माझ्या पद्धतीने करूया. आपण काय घेतले तेलामध्ये कांदा, अद्रक लसणाची पेस्ट. आणि गोष्ट सांगायची राहून गेली, चिकनला मी अद्रक अद्रक नव्हे हळद, मीठ आणि अर्धा लिंबू आणि थोडं चिमूटभर लाल बेडगी मसाला हे मिक्स करून दहा मिनटं झाकण करून ठेवलं होतं. चला मी आता ते झालेलं मिक्स, ह्यामध्ये थोडं चिमूटभर हळद ॲड करूया आणि ते चिकनचं छान एक उकडी काढून घ्या. आपला उकड काढायला मे बी फक्त सात ते पाच ते सात मिनटं लागतील. हे कशासाठी करतो की ज्या त्याच्यामुळे सूप प्यायला मिळतं. आपण जेव्हा डायरेक्ट चिकनला फोडणी देतो मसाल्यामध्ये तेव्हा आपल्याला त्या चिकनचं सूप व्हाईट म्हणजे येल्लो सूप प्यायला म्हणजे ज्याला आवडतं त्याला भेट म्हणजे करता येत नाही. सो आमच्या घरात सगळेजण खातात म्हणून मी ते करते. आणि शक्यतो सगळ्याच भाज्यांमध्ये गरम पाणी टाकावं. गरम पाणी यूज केल्याने भाज्यांचा फ्लेवर छान राहतो, त्याची फोडणीची चव खूप म्हणजे कायम राहते त्या भाजींमध्येच. म्हणून माझ्या मते कधीही झाकण ठेवून आणि गरम पाणीच वापरून गरम पाणी वापरूनच भाजी, आपल्या सुक्या भाज्या म्हणजे काही असं जे पातळ आपण जे करू भाजी घरामध्ये डाळ वगैरे, त्यात गरम पाणी ॲड करावं. त्याने काय होतं, फोडणीची चव जात नाही आणि बेचव भाजी होत नाही, म्हणजे त्याची चव आपली लाँग टर्मपर्यंत तशीच राहते. चला तर मग आता इथे उकड काढून घेतलेली आपण छान. आता एका पातेल्यामध्ये आपण फोडणीसाठी तयारी करूया. मी ऑलरेडीच अर्धा एक ग्लास पाणी तापवून घेतलं आहे, सांगितल्याप्रमाणे गरम पाणी यूज करा म्हणून. त्यांनी चव म्हणजे कंटिन्यू त्या भाजीची चव राहते. आता एक अडीच ते दोन चम्मच मी तेल घेतले, तेलाची पळी आपली. चला आता त्यामध्ये काय ॲड करणार आपण, घरातला आपला काळा मसाला, म्हणजे आमच्या गावाकडला आई जे करते तो काळा मसाला. बघा आपण यात कुठल्याही प्रकारचा खडा मसाला यूज केलेला नाही ह्या भाजीमध्ये, आपल्या रस्सा चिकन रस्सामध्ये कुठलाही बाहेरचा मसाला यूज केलेला नाही आहे. सगळं जे घरात अवेलेबल आहे त्याच पद्धतीने केलेलं आहे. चला मग त्यातमध्ये आपण दोन अडीच मोठे म्हणजे आपला जो मसाल्याचा डब्यात चम्मच असतो की नाही, तो चम्मच मी तो मसाला यूज केला आहे. त्याच माप त्याच्याच मापाने ते मसाला त्यात मी ॲड केला आहे. आणि नॉर्मली अर्धा चम्मच अर्धा चम्मच असेल मे बी तो आपला बेडगी मसाला टाकलेला आहे, लाल तिखट.
आता मस्त तेलात स्लो गॅसवर छान मसाला टाकलेला आहे. आता वाटलेलं वाटण त्या मसाल्यामध्ये आपण ॲड करायचं. बघा, ऑलरेडी आपण कांदा, खोबरं, धने, खसखस खूप छान तेलात खमंग परतल्यामुळे आपल्याला तेलामध्ये ह्या लगेच म्हणजे ह्या आपल्या फोडणीमध्ये जास्त परतावं लागणार नाही. तुम्ही पाहू शकता, म्हणजे जेव्हा आपण ॲड करू तसंच त्याला तेल सुटतं, कारण की ऑलरेडी ते मसाल्याने तेल ऑब्झर्व करून सगळं खमंग भाजल्यामुळे त्याला आपल्याला जास्त परतायची गरज पडणार नाही आहे. सो बघा आता छानपैकी हे तर छान आणि एवढा सुगंध घरात दरवळ पसरला, तुम्हाला काय सांगू, न खाणाराही माणूस चिकन खायला उत्साही होईल अशी माझी चिकन रस्साची रेसिपी आहे बघा. चला आता त्यात आपण उकडलेलं चिकन ॲड करूया. नॉर्मली एकच उकळ का उकळी काढायची, कारण की ऑलरेडी आपण चिकनला शिजवलेलं आहे आणि माझ्या मते चिकनला जास्त शि वेळ शिजवायची गरज नाही, ते मऊ असल्यामुळे पटकन शिजून जातं. आता राहिलेल्या भांड्यांमध्ये जे मिश्रण केलेलं आहे, भा उकडलेलं आहे, ते सगळं धुवून पुसून त्यात आमटीत टाकायचं, तरच त्या आमटीला चव येते, नाही तर कशाची चव येते बरं. बघा छानपैकी आता हे टाकलं. चवीनुसार मीठ तुम्ही नंतर ॲड करू शकता, कारण ऑलरेडी आपण चिकन मॅग्नेटला म मीठ वापर यूज केलेला आहे. सर मग तुम्ही नंतर आपण टेस्ट करून ॲड करू शकता, नो प्रॉब्लेम. ओके, चलो आता एक छान मोठी उकळी घेऊया, जेणेकरून आपली तरी छान दिसेल. बघा तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. चला अशी खमंग अशी उकळी आली की नाही बघा, असा दरवळलाय सुगंध, काय सांगू तुम्हाला, खरंच खूप यमी आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे सग नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ते विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्रीमध्ये आहे हो, सो प्लीज जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा. आणि एवढा छान झालेला मला सांगायचं राहिलं बघा, मस्त इंद्रायणीचा तांदूळ शिजवला, त्या इंद्रायणी तांदळामुळे घरात खमंग सुगंध सुटलेला आहे. आणि त्याच चिकट भातावर आपला हा आणि ही तंगडी आणि तो रस्सा लाजवाब. म्हणजे मी मी खात नाही पण हे बघूनच मला असं वाटलं की अरे वा, काय मस्त मेनू झालेला आहे. सो या जेवायला सगळेजण, आणि प्लीज आवडला असेल तर जाता जाता आमच्या चॅनल सबस्क्राईब करून नक्की जा. ओके, बाय बाय, पुन्हा भेटूया.